हाय की यावं.
मावशी, भाजी घेता काय भाजी?
कसली आहे भाजी दाखवा.
अहो, लय गोड गोड आहे, लय म्हणजे लय मस्त आहे बघा. तुम्हाला सांगायचं कसं आमच्या, हो का, आमच्या शेतातल्या हिरव्या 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 गार कवळ्या लुसलुशीत मिरच्या आणल्या.
कितीला मिरच्या दिल्या?
तुम्हाला सांगायचं गोड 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 गोड, हो का, अशी तुम्हाला सांगायचं बोटा बोटानं चावून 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 अशी आवडीनं गोड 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 कारले आणल्या तुमच्यासाठी. आमचं कारलं तोडून हे आहे 20 रुपये पाव किलो.
ही कितीला?
घ्या पाव किलो.
किती बाय महाग.
सगळ्या मिळून तुम्हाला 30 रुपयाला देऊन टाकतो.
ही कितीला?
ही कारली बाई, कारली आहेत की बघा, 50 रुपयाला दोन.
50 रुपयाला दोन, 25 रुपयाला एक देतीस होय गं?
अहो, आता माणसं सगळी पित्तानं पित्तानं आजारी पडायला लागली ती म्हणून.
धर बाई लको तुझी कारली. लिंबू कितीला?
लिंबू 10 रुपयाला एक.
राहू दे बाई, किती महाग. बाजारात ती 10 रुपयाला तीन येते ती.
बरं राहू द्या, मग टोमॅटो घ्या.
टोमॅटो कितीला?
टोमॅटो घ्या की सगळीच 100 रुपयाला. धरा.
सगळी 100 रुपयाला.
घ्या.
एक, दोन, पाच,
No, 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 no.
लिंबू द्या आपली माघारी.
सहा, सात, आठ. आठ नुसते टोमॅटो 100 रुपयाला.
हो, टोमॅटो तर लय भाव भाव वाढलाय.
कितीला आहे?
हा, अहो आम्हाला पण महागच मिळते हो, म्हणून आम्हाला आम्ही तुम्हाला.
कितीला आहे? अगं तुझ्या शेतातला आहे.
अहो मला शेताच नाही, तुम्ही मला कुठल्या शेतात?
हे कोणाच्या शेतातलं?
अगं मग मी शेतात गेली तर भाजी विकायचं कोण? आमचं शेत पडाक पडलंय. घेता का नाही? घेता का नाही काढू?
काय बाया, ह्या बाईच भाजीवालीचे काय वेगळंच आहे.
आता मला एवढ्या लांब बोलायला सांगा, वर तुमच्या माडीवर चढून आली, आता गोकार घ्यायचंच.
मी नाही बोलवलं बाई ते.
अहो होटानं होटानं खाचीला असली कवळी लुसलुशीत कारली आणली त्या, माहितीये का? हा, ताजी ताजी फिरेश फिरेश.
50 रुपयाला जमत नसतं बघ. 50 रुपयाला चार देतीस का?
50 रुपयाला? हा, तीन देते, तीन देते.
चार.
आणा इकडे माघारी.
तीन नाही, चार द्या. चार द्या.
मागं नाही हो, परवडत नाही हो.
सगळी घेते की मग.
अहो मलाच बी मुलकाची महागाई वाढल्या त्या.
आवाज सगळी घेते.
हा, सगळी घेता होय?
हा, सगळी घेते.
हा, मग घ्या 200 रुपयाला सगळीच. धरा.
200 रुपये सगळी.
घ्या.
किती येते बघूया. एक, दोन, तीन आणि चार. ही आता एक गट्टा.
अहो किलोवर असते, तुम्ही मोजून कुठं घेता हो?
एक, दोन, तीन, चार.
हम्म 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 हम्म
ही दोन गट्ट. एक, दोन, तीन, चार. ही तीन गट्ट 150 झालं. आणि ही एक काय 50 रुपयाला देतीस का काय ग?
बरं द्या, 180 द्या, असू द्या. मिरच्या केवढ्याला घेता?
180 तुझ्या कोणी?
आता 200चं कमी केलं की 20 रुपये.
50चा दोन निम्म किती? निम्म 25 निम्म 12.
धरा 25. 12. हम्म.
12 रुपये.
हम्म.
आणि ही 150, 162 रुपये देते बघ तुला.
हम्म. म्हातारी लय चंगळ आहे. कुठे एवढं परपंच करून कुठे घेऊन जाते कोणास ठाऊक.
हा, मिरच्या आहेत 30 ला ना?
हम्म.
20 ला दे की.
बया सगळ्यात कमी केलं, माझी पोरं बाळा काय तुमच्या दारात आणून माझी पोरं बाळा उपाशी मरते की.
पावशेर आहे का पावशेर?
गपगार द्या, असू द्या, घ्या आता 25ला द्या. घ्या. ही टोमॅटो केवढ्याला घेता?
25 ला सांगते.
टोमॅटो केवढ्याला घेता?
टोमॅटो ती किती येते?
हा.
8 आहेत ना?
हम्म. अरे बाई, मला उशीर होतोय.
40 रुपयाला देतेस का?
40 रुपयाला नाही परवडत, 60 रुपयाला घ्या.
60 रुपयाला?
हा, सगळी बुटीच घ्या, बुटीच घ्या. हा.
नको बाई.
आता राहिली तेवढी टोमॅटो तेवढी आणि हे टोमॅटो नव्ह, अहो, हे लिंबू राहिले, ते लिंबू घ्या.
सगळं काय माझ्यापाशीच
अहो लेकरं बाळ रडायला लागली तर त्यांच्यावर उतरून टाकाय होत्याला, पाहुणं काही आलं तर सरबत कराय होत्याला.
बघू. दाखव की, दाखव की.
हे धरा. धरा, सगळीच घ्या.
5, 6.
हम्म.
कितीला म्हणतेस एक लिंबू?
एक लिंबू 10 रुपयाला.
एक लिंबू मला आहे ना 10 रुपयाला 3 दे लिंबू.
हा. 10 रुपयाला 3. बया परवडत नाही. नाही इकडं. द्या इकडं आमच्या आमचे लिंबू. चला तर मग. हा घ्या, द्या पैसे.
एकच द्या, एकच द्या.
हा पैसे द्या. एक कशाला? एक कशा बदली म्हातारी बघा किती चवड्या दोन फोड लिंबू घेतली.
5 रुपयाला एक तर दे की ग, एक तर दे की.
अयो. म्हातारी चुरचीच आहे वैशी. हं. दिले का दोन दिले की?
10 रुपयाला ना?
नाही नाही, 20 रुपयाला दोन.
अ 10 रुपयाला दे.
परवडलं तुमचं नको, माझं नको, 15ला दोन घ्या.
सगळं मिळून किती झालं? काय अहो?
200, 400, 800, 1000.
ए ए, असं कसं हिशोब करते?
हा.
165 आणि ही किती? 25. 165 प्लस 25 किती?
बया म्हातारी चेंगटच आहे.
65, 67. आणि ही 75 रुपये ह्याचं
हं. बरं झालं गणली.
आणि ही
25 रुपयाच्या 75 ला तिथं दी. हं.
ह्या दोन्हीच.
हं, बरं असू दे.
गणली.
आई गणित बरं झालं. ह्या झाली किती झालं? 85.
हं.
आणि ह्याचं 40.
हं. 60 60 म्हातारे गंडवतेस कुठं ती घेत्यास ते सगळे तर घे की. हा तू अशी चोरून घेत्यास, पैसे दिले.
म्हातारे तू गणल्यास.
बघ की. हं.
ह्याचं 85 आणि ह्याचं 60.
हं. हं.
85,
आवर बाई, हिशेब कर. 2 वर्ष लागतील का तुला हिशेब?
85, 86, 85.
10, 20, 12, 15, 16, 20.
100 होती ती.
100 होते की मग? माझ्या नातवाला सांगितलंय सगळ्या हिशोब.
दे पैसे बरा बरा, जाऊ दे बाया.
100 रुपये देते हा सगळं.
हा दे.
गणल्या बाई.
झालं भाजी भाजी गंडी. थांब, मी आणून देते मी घेऊन.
तुझं गणलीच 60 रुपयाचं मळावं तिच्या 100 गळ्यात टाकलं म्हणते मला गणली. असू दे, सगळा भाव डबल डबल सांगटला.
ऐक, उद्या ये, देते तुला.
ए बाय.
रात्रीचं पैसे द्यायचे नसते ते. आणि ऐक ऐक ऐक, हो, सगळं आपलं किती झालं?
हा.
100 रुपये. उद्या ये, उद्या देते तुला.
नाही हो बाय म्हातारे, माझी पोरं बाळ उपाशी येते, त्यांना मला नेऊन जेवण बिवण गहू पीठ नेऊन चपात्या करायच्या त्या पाठी तरी दी.
दुखायला लागला.
आता नको, मी तर हालतच नसती नाही दिल्याशिवाय.
मग राहू दे, जाऊ नको, बस इथं.
हा बस तिथंच कर चपात्या, इथंच माझी लेकरं बोलवते. इथे गमदार म्हातारे पैसे घेऊन. तिला अशीच करायची असते ब्लॅकमेल. 60चं माळव 100ला घातलं तिच्या गळ्यात.
ही कर, जा. धर, जा.
Thank you.
हा जा.
इथे पुन्हा म्हातारे आणि गोड गोड ताजं ताजं माळवं घेऊन ये.
बरे झाली. 200चं सामान दिलं, 100 रुपयाला दिलं. असं करायचं असतंय का?